रावण आपल्या सिंहासनावर बसला होता. त्याला खूप जास्त राग आला होता. युद्धात पराभवाची चाहूल लागल्यामुळे तो चिंतेत सुद्धा होता. आपल्या धाकट्या भावाला म्हणजेच पाताळ लोकाचा राजा अहिरावणाला त्याने बोलावले होते. रावण म्हणाला, अहिरावण, स्थिती अतिशय गंभीर आहे. राम आणि लक्ष्मणांचा नाश झाला नाही तर माझ्या राज्याचा नाश निश्चित आहे. तू त्यांना पकड आणि पाताळ लोकात ने. तुझ्या देवी महामायेसमोर त्यांचे बलिदान दे आणि मला अमरत्व प्राप्त करून दे. अहिरावण, जो जादूटोण्यात माहीर होता, तो हसत रावणाला म्हणाला. त्याने आधी रावणाला वाकून अभिवादन केले आणि पुढे बोलला, भाऊ, तू चिंता करू नको. पहाटेपर्यंत राम आणि लक्ष्मण महामायेच्या चरणी अर्पण असतील. त्या रात्री आपल्या जादूच्या जोरावर अहिरावणाने बिभीषणाचा वेश धारण केला. अंधारात त्याने प्रभू श्रीरामाच्या शिबिरात प्रवेश केला आणि पहारेकऱ्यांना आपल्या जादूने निष्क्रिय केले. श्रीराम आणि लक्ष्मणांना बांधून त्याने पाताळ लोकात नेले. जशी पहाट झाली तशी शिबिरात हाहाकार माजला. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण गायब झाले होते आणि सगळीकडे निराशा पसरली होती. हनुमान, ज्याची नजर नेहमीच जागरूक असते, घडलेल्या घटनेचा तो तपास करू लागला. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील आणि आम्हालासुद्धा तुमच्यासाठी कथा बनवण्याचे प्रोत्साहन मिळेल. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. हनुमान स्वतःशीच म्हणाला, हे कसे घडले? माझ्या पहाऱ्यातून कोणी श्रीराम आणि लक्ष्मणाला कसे नेले? हे करणे साधारण माणसाचे काम नाही. मला माझ्या प्रभूंना शोधलेच पाहिजे. थोड्या वेळाने हनुमानने बिभीषणाला विचारले असता त्याच्याकडून कळाले की लंकेमध्ये असा मोठा जादूगर फक्त एकच आहे. त्याचे नाव अहिरावण होते. बिभीषणाने हनुमानाला अहिरावण कुठे राहतो हे सांगितले. हनुमान म्हणाला, पाताळलोक, अहिरावण, त्याने फार मोठी चूक केली आहे. माझ्या प्रभूपर्यंत पोहोचण्यापासून मला कोणतीही शक्ती आणि कोणीही थांबवू शकत नाही. हनुमानाने आपल्या विशाल रूप घेतले आणि आकाशात एक उंच उडी घेतली. पाताळलोकाच्या अंधारमय थरांना भेदून त्याने पाताळलोकात प्रवेश केला.
आता पुढे झाले असे की पाताळ लोकाच्या भव्य प्रवेशद्वारावर हनुमान येऊन पोहोचला. तेथे एक विचित्र प्राणी, अर्धा मगर आणि अर्धा माकड, द्वाराचे रक्षण करत होता. तो प्राणी गुरगुरतच पुढे आला. तो प्राणी दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः मकरध्वज होता. मकरध्वज म्हणाला, थांब, या द्वारातून कोणीही माझ्याशी लढल्याशिवाय आत जाऊ शकत नाही. हनुमानाच्या डोळ्यात आश्चर्य चमकले. पुढे हनुमान म्हणाला, तू कोण आणि तू मला का अडवतो आहेस? तुला माहीत आहे का मी कोण आहे? त्यावर मकरध्वज म्हणाला, मी स्वतः हनुमानपुत्र मकरध्वज आहे आणि मी या द्वाराचा रक्षकसुद्धा आहे. हे ऐकून हनुमान आश्चर्यचकित झाला. हनुमान मनात म्हणाला, माझा पुत्र? हे कसे शक्य आहे? मी तर लहानपणापासून लग्नसुद्धा केलेले नाही. मी तर बालब्रह्मचारी आहे. यावेळी हनुमानाने स्वतःची ओळख मकरध्वजला सांगितली नव्हती. हनुमान पुढे म्हणाला, तू कसा काय म्हणू शकतोस की तू स्वतः हनुमानाचा पुत्र आहे? तो तर बालब्रह्मचारी आहे. त्यावर मकरध्वजाने सांगितले की समुद्रावर लंकेला जाताना हनुमानाच्या घामाचा एक थेंब समुद्रात पडला. तो घामाचा थेंब एका मगरीने गिळून घेतला आणि त्या मगरीला अहिरावणाच्या दरबारात कापण्यात आले आणि गर्भातून मकरध्वज म्हणजेच माझा जन्म झाला. तरीही मकरध्वज आपल्या कर्तव्याला चिकटून बसला होता. मकरध्वज म्हणाला, तुम्ही पिता असले तरी मी माझ्या कर्तव्याला न जुमानता तुम्हाला पाताळ लोकामध्ये आत जाऊ देऊ शकत नाही. तुम्हाला मध्ये जायचे असेल तर तुम्हाला माझ्याशी लढावे लागेल. हनुमान आणि मकरध्वज यांच्यात तीव्र युद्ध झाले. मकरध्वजाने अप्रतिम पराक्रम केला, पण हनुमानाच्या ताकदीसमोर तो काही टिकू शकला नाही. हनुमान शांतपणे म्हणाला, मकरध्वज, तुझ्या कर्तव्याबद्दल मला अभिमान आहे, पण माझे कार्य अतिशय महत्त्वाचे आहे. मला जाऊ दे. मी परत येईन आणि आपली भेट आपण नंतर साजरी करूया. मकरध्वज युद्ध हरूनसुद्धा हनुमानाला मध्ये जाऊ देत नव्हता आणि हनुमान स्वतःचा पुत्र असूनसुद्धा त्याला मारू शकत नव्हता. तर हनुमानाने एक युक्ती केली आणि मकरध्वजाला एका मोठ्या दगडाला बांधून ठेवले आणि त्याने पाताळ लोकात प्रवेश केला.
हनुमान अहिरावणाच्या महालाच्या गडद आणि गुंतागुंतीच्या वाटामध्ये प्रवेश करत होता. प्रत्येक कोपऱ्यात काळी जादू जिवंत त्याला दिसत होती. अचानक भ्रम निर्माण होऊ लागले. नाग फुत्कारत पुढे येऊ लागले. राक्षस हल्ला करू लागले आणि भिंती सतत हालचाल करत होत्या. हनुमान म्हणाला, अहिरावणा, माझ्या प्रभू रामापासून मला थांबवण्यासाठी तुझ्या जादूची किंमत एकदम शून्य आहे. त्याच्या गदेला जोर देऊन हनुमानाने सगळे भ्रम मोडीत काढले. अखेर तो विधीच्या सभागृहात पोहोचला, जिथे अहिरावण प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाच्या बलिदानाची तयारी करत होता. सभागृहात भगवान श्रीराम आणि लक्ष्मण एका वेदीवर बांधले होते. 5 दिवे वेगवेगळ्या दिशांना ठेवले होते आणि अहिरावण मंत्रोच्चार करत तिथे बाजूला उभा होता. हनुमानाला बघून अहिरावण चिडून म्हणाला, हनुमान, तुला खूप उशीर झाला आहे. हे दिवे जळून संपले की महामाया मला अमरत्व देईल आणि तुझे प्रभू कायमचे नष्ट होतील. हे ऐकून हनुमान क्रोधाने पुढे आला. हनुमान म्हणाला, तुझ्या अंधारमय शक्तींचा सामना माझ्या भक्तीच्या तेजाने होईल. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला सोडून दे, नाहीतर तुझा नाश माझ्या हातून निश्चित आहे. यावर अहिरावणाने राक्षसांची फौज बोलावली. अहिरावण म्हणाला, बघूया तुझी शक्ती या फौजेसमोर टिकते का? यानंतर सभागृहात एक मोठे युद्ध सुरू झाले आणि सभागृह युद्धभूमी बनले. हनुमानाने आपल्या विशाल रूपात रूपांतर केले आणि अहिरावणाच्या राक्षसांवर प्रचंड आक्रमण केले. गदा फिरवत त्याने त्यांची फौज जमीनदोस्त केली आणि त्याच्या गर्जनेने संपूर्ण महाल थरथरला. अहिरावणाने आपले अनेक रूप धारण करून हनुमानाला भ्रमित करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यावर हनुमान म्हणाला, तुझ्या युक्त्या व्यर्थ आहेत. हनुमानाने आपल्या दिव्यदृष्टीने खरे अहिरावण कोण हे ओळखले आणि त्याला जोरदार प्रहाराने जमिनीवर आपटले. हनुमानाने लक्षात घेतले की वेदीभोवतीचे 5 दिवे अहिरावणाला शक्ती पुरवत आहेत. ते एकाच वेळी विझवले नाही तर त्याची जादू मोडीत निघेल. त्यासाठी हनुमानाने पंचमुखी रूप धारण केले.
ते आपण जाणून घेऊया. पहिले रूप होते नरसिंह रूप. हे अहिरावणाच्या रागाचा सामना करण्यासाठी होते. दुसरे रूप होते गरुड रूप, जे काळ्या जादूला दूर करण्यासाठी घेतले होते. तिसरे रूप होते वराह रूप, ज्यामुळे अंधकाराचे समूळ उच्चाटन हे नष्ट होणार होते. चौथे होते हयग्रीव, जे शहाणपणाने मार्ग दाखवण्यासाठी कामी येईल. आणि पाचवं रूप स्वतः हनुमानाचे होते, जे शक्तिचालनासाठी मदत करेल. या पंचमुखी रूपाने हनुमानाने एकाच वेळी पाचही दिवे विझवले. अहिरावणाची सगळी जादू नष्ट झाली. हनुमान म्हणाला, अहिरावणा, तुझा अंत जवळ आला आहे. हनुमानाने शेवटचा प्रहार करत अहिरावणाचा नाश केला आणि प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला सोडवले. पुढे प्रभू श्रीरामाने हनुमानाला आलिंगन दिले आणि ते म्हणाले, हनुमान, तू भक्ती आणि पराक्रमाचा साक्षात मूर्तिमंत रूप आहेस. पुन्हा एकदा तू आमचे प्राण वाचवलेस. हनुमानाने प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला खांद्यावर बसवून पाताळ लोकातून उडी घेतली. वानर सैन्याने त्यांना परत पाहून आनंदाने जयघोष केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.